पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्याबरोबरच लोकसभेच्या जिल्ह्यातील तिन्ही जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीच्या मेळाव्यात करण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव यांच्यासह महायुतीच्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी एकमुखाने व एकदिलाने कार्य करण्याचा निर्धार करीत विजयाचा एल्गार केला. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झालेल्या भव्य मेळाव्याला जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांसह मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पक्ष, PRP, Bahujan Vikas Aghadi, JSS, RSP, PJP, Swabhiman, Rayat Kranti Sanghatana, Bhim Sena, बरी एकता मंच, रिपब्लिकन पक्ष, शिवसंग्राम इत्यादी 15 पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी रामभक्ती ही राष्ट्रभक्ती असल्याचं नमूद करीत उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना श्रीराम प्रतिज्ञा दिली. भाजपाचे आमदार निरंजन डावखरे यांनी मेळाव्याचं नियोजन केलं होतं. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यावेळी म्हणाले की, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या महाराष्ट्र गीतातील ओळी आपल्याला लोकसभा निवडणुकीत प्रत्यक्षात आणायच्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जनतेचा विश्वास आहे. किसान सन्मान, आयुष्यमान भारतसारख्या अनेक सरकारी योजनांमधून जनतेचे जीवनमान बदललेले आहे. 2019मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसलं नसतं तर 10 वर्ष ते मुख्यमंत्री राहिले असते. आता विरोधी आघाडीला जागा दाखवण्याची वेळ आली आहे. त्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकदिलाने कार्य करावे. तसेच येत्या एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणुकीचे शिवधनुष्य कार्यकर्त्यांनी पेलावे, असं आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी केलं. महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षात झाली नाही तेवढी कामं अवघ्या 1.5 वर्षात झाली, तर 70 वर्षात न झालेले राम मंदिरासह सर्व प्रमुख कार्य 10 वर्षात झालं आहे, अशा शब्दात खासदार श्रीकांत शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या राजवटीचे कौतुक केले. तर भविष्यात ठाणे जिल्ह्याला सुगीचे दिवस येणार असून मुरबाड रेल्वे, भाई कोतवाल व हिराजी पाटील यांचं स्मारक आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्राधान्य देण्याची विनंती प्रमोद हिंदूराव यांनी केली आहे. यावेळी महायुतीतील घटक पक्षांचे माजी आमदार आप्पा शिंदे, नामदेव भगत, भास्कर वाघमारे, प्रमोद टाले, गुलाब दुबे यांचीही भाषणं यावेळी संपन्न झाली.
ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये 100% महायुतीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही.